आज आपण खुसखुशीत मिनी समोसा कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. तर हे समोसा मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी बनवलं होतं. कमी मसाल्यांमध्ये अगदी कमी साहित्यात तुम्ही हे बनवू शकता. अगदी बाजारात मिळ-, मिळतील असे मिनी समोसा बनवूया. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा चोळून घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर मी इथे चार ते पाच चमचे तेल घातलं आहे. तेल मी इथे थंड घातलं आहे. आता तेल सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घे-, घेऊया. तेल पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याने समोसे चांगले अगदी खुसखुशीत होतात. तर हे बघू शकता, अशा प्रकारे जर मूठ तयार झाली पिठाची तर समोसे खुसखुशीत होतात. यामध्ये आता मी पाणी घालून पीठ चांगलं मळून घे-, घेऊ. पाणी आपल्याला लागेल तसं घालू शकता आणि पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. दहा मिनिट पीठ भिजत ठेवून देऊया. तर आता स्टफिंगसाठी स्टफिंग कशी बनवायची ते बघूया. तर मी इथे तेल गरम करून घेतलं आहे, त्यात एक चमचा जिरं घातला आहे. त्यानंतर मी इथे आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून तेलात टाकले आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद टाकला आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, त्यानंतर जिरे धने पूड, त्यानंतर लाल तिखट टाकलं आहे एक चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे सगळं व्य-, मसाले व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर त्यात उकडलेले बटाटे बारीक करून घालायचे आहे. बटाटे घातल्यानंतर उकडलेला वटाणा घालायचा आहे. वटाणा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. मिक्स करून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर चिरून घातले आहे. तर मैदा सुद्धा आता चांगला भिजलेला आहे. आता पिठाचा गोळा घेऊन चपातीसारखं लाटून घेतला आहे. मध्यम असं लाटून घेतलं आहे, खूप पातळ पण नाही करायचंय. लाटून झाल्यानंतर मी इथे पिझ्झा कटरनी अशा प्रकारे कट करून घेतला आहे. अशा प्रकारे कट करून घेतले आहे. आता याला पाणी लावून फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये भाजी घालून भाजी भरून घेतले आहे. नंतर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे सगळे समोसे तयार करून घेतले आहे. तर मी इथे समोसे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही आणि जास्त जर तेल गरम झालं तर समोसे पटकन लालसर होतात आणि लगेच मऊ पडतात तळल्यानंतर. तर अशा प्रकारे तेलामध्ये समोसे सोडले आहे. तर आता मध्यम आचेवर समोसे तळून घेऊया. चांगलं खरपूस आणि लालसर तळून घेत आहे. तर समोसे असे तळून तयार झालेले आहेत. कुरकुरीत आणि खुसखुशीत दिसत आहेत समोसे. आता तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता किती छान खुसखुशीत आणि कुरकुरीत दिसत आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला.